चला आज बनवायचा आहे मस्त टोमॅटोचा ठेचा. थोडा वेगळ्या प्रकारे बघा, भाजून केलेले मस्त टोमॅटो, लसूण पण भाजून घेतलेला आहे, हिरवी मिरची पण, आणि मस्त टेस्टीदार आपण पाट्यावर वाटून टोमॅटोचा ठेचा बनवला आहे. सुरुवातीला बघा मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर मी टोमॅटो ठेवलेले आहे, ती भाजून घ्यायची मस्त आपल्याला. एकदम ते तोंडाला चव असेल असा आपला हा ठेचा आहे टोमॅटोचा. आणि एक काय दोन भाकरी जाईल असा हा टोमॅटोचा आपण पाट्यावर एकदम टोमॅटो ठेचून केलेला ठेचा आहे, एकदम चविष्ट. आता भाजलेले काही टोमॅटो काढून घेतलेले आणि दोन लसणाच्या कांड्या बघा मोठ्या, त्या पण भाजून घ्यायच्या आपल्याला. आता बघा सगळे टोमॅटो काढून घ्यायचे आपल्याला भाजलेले मस्त. आणि लसूण पण भाजून झालेला आहे, तो पण काढून घेतलेला आहे. आता हिरव्या मिरच्या आहे मस्त, हिरव्या मिरच्या पण आपल्याला भाजून घ्यायच्या आहे चांगल्या. आणि भाजून झालेल्या आहे बघा हिरव्या मिरच्या पण, त्याचे देठं काढून घ्यायचे. लसणाचं पण आपल्याला आता त्याचे वरचे साल काढून घ्यायचे लसणाचे. लसूण थोडा जास्तच घेतलेला आहे, म्हणजे खूप स ठेचा आपला एकदम चविष्ट तयार होईल मस्त खाण्यासाठी. थोडी टेस्ट वेगळीच असते लसणामुळे. आणि बघा एका ताटात आता सगळं टोमॅटोचे सालं पण काढून झालेले आहे. कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ घेतलेलं आहे. आता पाटावर मी बघा टोमॅटो ठेवलेला आहे, तो ठेचून घ्यायचा आपल्याला. तुम्ही असा टोमॅटो ठेचा बघितला नसेल, पहिल्यांदाच बघत असाल असा ठेचून केलेला. सहसा आपण तर मी पण दोन तीन प्रकारचे केलेले ठेचे, पण हा पण मी ठेचून पहिल्यांदाच तुम्हाला दाखवते. आता टोमॅटो असे ठेचून घ्यायचे आपल्याला रुसण्याने. आणि आता कोत कढी हिरवी मिरची घेतलेली मी, ती पण ठेचून घ्यायची अशीच रुसण्याने. लसूण पण टाकलेला आहे मी त्याच्यातच.
आता लसूण आणि हिरवी मिरची पण आपली ठेचून झालेली बघा अशी. आता मीठ टाकलेलं आहे आणि बघा आता रुसणा असा फिरून घ्यायचा आहे, मसाला असा वाटतो तसा. आणि आपला ठेचा टोमॅटोचा तयार झालेला आहे. कोथिंबीर टाकलेली भरपूर आणि परत रुसणा फिरून घेतलेला आहे. त्याच्यावरून मस्त वाटून घ्यायचं आहे मसाल्यासारखं थोडंसं आबडधोबड. आणि मस्त आपला झणझणीत चविष्ट ठेचा पाट्यावरचा तयार झालेला आहे. आता कढई ठेवलं, आपण असा पण खाऊ शकतो, पण मग मी तळून घेतलेला आहे. आणि कढईमध्ये बघा आता ठेचा तळून घ्यायचा आहे आपल्याला मस्त. परत थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आणि खाण्यासाठी तयार झालेला आपला ठेचा बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर.